आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलंय पहा. एका दुकानदाराने दोन घड्याळे प्रत्येकी म्हणजे प्रत्येकी म्हणजे एक घड्याळ प्रमाणे विकलेलं आहे सातशे वीस रुपयाला. तेव्हा त्याला पहिल्या घड्याळामध्ये काय झालं, वीस टक्के नफा झाला आणि दुसऱ्या घड्याळामध्ये काय झालं, वीस टक्के तोटा झाला. तर आपल्याला विचारले आता सांगा मग त्या दुकानदाराला नफा किंवा तोटा किती टक्के झालेला असेल. तर एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्यायची, जेव्हा असा प्रश्न येतो की वीसच टक्के नफा आणि वीसच टक्के तोटा असतो आणि दोन्ही वस्तूंची विक्री किंमत सारखी असते, अशा वेळी दुकानदाराचा नेहमी तोटाच होत असतो. पहा, नफा कधीच होत नाही दुकानदाराचा. काय म्हटलं आलं का लक्षात? जेव्हा दोन्ही वस्तूंची विक्री किंमत सारखी असते आणि सारखाच नफा आणि सारखाच तोटा होतो, अशा वेळी दुकानदाराचा व्यवहारात काय होत असतो, नेहमी तोटाच होत असतो. आता याला सोडवायचं कसं पहा, एक तुम्हाला बेसिक सांगणार आहे आणि त्याच्यानंतर एक ट्रिक्स सांगणार आहे, कारण बेसिक सांगितल्याशिवाय तुम्हाला ट्रिक्स काय आहे ते समजणार नाही. आता समजा प्रत्येकी एक घड्याळ सातशे चाळीस प्रमाणे दोन घड्याळांचे मिळून किती रुपये झाले? प्रत्येकी एक घड्याळ सातशे वीस प्रमाणे दोन घड्याळांचे मिळून किती रुपये होतील या ठिकाणी? हा, चौदाशे. ही काय झाली पहा, त्यांची विक्री किंमत झाली, बरोबर आहे. आता आपल्याला नफा झालाय किंवा तोटा झालाय किंवा किती झालाय हे पाहण्यासाठी अगोदर त्यांची काय काढावी लागणार आहे, आपल्याला खरेदी किंमत काढावी लागणार आहे. आता मग पहिलं जे घड्याळ आहे, समजा हे आपण याची मूळ किंमत मानूयात शंभर रुपये, याच्यावरती दुकानदाराला काय झालं, पहिल्यांदा वीस टक्के नफा झाला. पहा, आलं लक्षात? पहिल्यांदा शंभर वरती वीस टक्के नफा होऊन त्याने ती घड्याळ विकली होती सातशे वीस रुपयांना, बरोबर आहे. इथपर्यंत आलं लक्षात? मूळ किंमत कुठल्याही वस्तूची शंभर मानायची, त्यावर नफा झाला असला नफा ठेवा, तोटा झाला असेल तर तोटा ठेवा. आता एकशे वीस होऊन ती वस्तू विकली गेली आहे सातशे वीसला, तर मग आपल्याला त्याची खरेदी किंमत काढायची आहे. पहा, त्रैराशिक जर मांडलं तर शंभर गुणाकारामध्ये या ठिकाणी सातशे वीस भागाकारामध्ये किती एकशे वीस. बघा शून्याला शून्य काटा, बार एक बार, बार सकून बहात्तर आणि शंभर गुणुले सहा बरोबर जी पहिली घड्याळ होती तिची खरेदी किंमत किती आलेली पहा, सहाशे. आता आपल्याला दुसऱ्या घड्याळाची काढायची पहा. दुसऱ्या घड्याळाची मूळ किंमत मानूयात आपण शंभर, त्यावर दुकानदाराचा वीस टक्के तोटा म्हणजे ती विकली कितीला गेली, ऐंशी टक्क्याला. आणि ऐंशी टक्के बरोबर तिची सुद्धा किंमत सेम आहे, किती आहे, सातशे वीस आहे. तर आपल्याला त्या घड्याळाची मूळ म्हणजे शंभर टक्केच्या बरोबर असणारी किंमत या ठिकाणी काढायची आहे पहा. आता तिरकस गुणाकार करा परत, शंभर गुणाकारामध्ये सातशे वीस भागाकारामध्ये किती, ऐंशी. पहा शून्य शून्य कटला, आठ नव्वे बहात्तर आणि नऊ गुणुले शंभर, दुसऱ्या घड्याळाची खरेदी किंमत किती आलेली आहे, नऊशे. आता ही विक्री किंमत मिळाली आपल्याला, या दोन्हींची खरेदी सुद्धा मिळाली पहा, नऊशे अधिक सहाशे एकूण किती झाले हे, मग सांगा आता दुकानदाराचा नफा झालाय का तोटा झालाय? घेतल्या पंधराशेला दोन्ही घड्याळी आणि विकल्या त्याने चौदाशे चाळीसला, किती रुपये तोटा झाला याचा एकूण साठ रुपये तोटा झालेला आहे. पण आपल्याला विचारलंय की बाबा सांग पर्सेंटेजमध्ये तोटा किती झालेला आहे. आलं लक्षात? आता पर्सेंटेजमध्ये जर काढायचं असेल तर झालेला तोटा नेहमी आपण कशावरती काढतो, खरेदी किमतीवरती काढतो. म्हणजे पंधराशे रुपयाला त्याचा साठ रुपये तोटा झालेला आहे, तर मग शंभरला किती? बघा त्रैराशिक जर मांडलं यांचं परत तर शंभर गुणाकारामध्ये साठ भागाकारामध्ये किती, बघा दोन शून्य दोन शून्य कटले, पंधरा चोक साठ, चार टक्के त्या दुकानदाराचा काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. हं? जर बेसिक वेनं गेलात तर तुम्हाला एवढं हे गणित सोडवावं लागणार आहे, पण आता आपल्याला इथे एवढा वेळ घालायचा नाही. फक्त तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की बाबा तोटा का होतो, हं? त्याच्यासाठी तुम्हाला ही बेसिक पद्धत समजून सांगितलेली आहे. आता ट्रिक्स अशी आहे पहा, ट्रिक्स लिहायला आपल्याला जागाच नाहीये, बरं ठीक आहे इथं लिहिते पहा. आता ट्रिक्स काय करायची आपल्याला पहा, जे काही झालेला तोटा आणि नफा आहे किती आहे, वीस टक्के नफा आणि वीस टक्के तोटा. मग वीसचा काय करायचा या ठिकाणी वर्ग करायचा पहा चारशे आणि याला फक्त शंभरने भाग द्यायचा.
वीसचा काय करायचा? वर्ग करायचा आणि शंभरने भाग द्यायचा. दोन शून्य दोन शून्य कटले. या ठिकाणी आपलं उत्तर किती आलेलं आहे? चार टक्के तोटा. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अशा गणितामध्ये दुकानदाराचा नेहमी काय होत असतो? तोटाच होत असतो. हं? आता फक्त बेसिक लक्षात राहू द्या, समजून घ्या. सोडवताना आपल्याला काय करायचंय, जो काही नफा आणि तोटा सारखा दिलेला आहे त्याचा वर्ग करायचा आणि त्याला डायरेक्ट शंभरने भाग देऊन टाकायचा. आलंय का लक्षात? काय अडचण नाही. आता मग बेसिक पण लिहून घ्या आणि ट्रिक्स पण लिहून घ्या आणि सोडवताना फक्त ट्रिक्सचा वापर करा. आहे काय अडचण या प्रकारामध्ये? काय अडचण नाही. फक्त काय करायचा, दिलेला नफा आणि तोटा यांची एकच किंमत आहे, त्याचा फक्त वर्ग करायचा आणि डायरेक्ट त्याला शंभरने भाग द्यायचा. आणि किती नफा आणि किती तोटा जर सारखा असेल तर अशा व्यवहारात दुकानदाराचा नेहमी काय होतो? तोटाच होतो. काय अडचण नाही. मग पहा पुढचा प्रकार. आता पहा काय दिलाय प्रश्न आपल्याला, पंधरा हजार पाचशे रुपयांच्या एका मोबाईलवर अठरा टक्के जी एस टी आकारल्यास त्या मोबाईलची विक्री किंमत किती? पहा पहा आता जी एस टी म्हणजे काय, तर थोडक्यात त्या मोबाईलची वाढवलेली किंमत पर्सेंटेजमध्ये. हां, जिथं मोबाईलची किंमत सुरुवातीला शंभर टक्केची किंमत होती पंधरा हजार पाचशे, तर त्याच्यावर दुकानदाराने पुन्हा अठरा टक्के काय लावला? जी एस टी लावला. म्हणजे थोडक्यात शंभरावरती अठरा टक्के त्यानं किंमत वाढवली. तर मग सांगा आपल्याला किती किंमत झाली आहे. तर पहा मूळ किंमत आहे शंभर टक्के, शंभर टक्के किंमत आहे आपली पंधरा हजार पाचशे रुपये, बरोबर आहे. यावर दुकानदाराने शंभरावरती किती जी एस टी लावला? अठरा टक्के जी एस टी लावला. तर सांगा मग आता या मोबाईलची किंमत किती झाली? आलं का लक्षात? मूळ किंमत शंभर मानायची, जेवढा काही जी एस टी लावलाय तेवढा शंभरावरती ठेवून द्यायचा. आता यांचं त्रैराशिक मांडायचं. पहा एकशे अठरा गुणाकारामध्ये पंधरा हजार पाचशे भागाकारामध्ये शंभर लिहा किंवा दोन शून्य काटून टाका तुमच्या मनावर. आता मात्र यांचा गुणाकार लिहूनच करावा लागणार आहे. पहा पहा एकशे पंचावन्न गुणाकारामध्ये एकशे अठरा किती आलाय गुणाकार यांचा? अठरा हजार दोनशे नव्वद रुपये अशी त्या मोबाईलची आता किंमत झालेली आहे. ओके.
पुढचा प्रश्न आहे पहा, दोन वस्तू प्रत्येकी पाचशे रुपयाला विकल्याने, हा हा झालेला आहे आपला प्रश्न, तोच आलाय. आलं का लक्षात तुमच्या? घड्याळाचा जो होता एकदा नफा आणि एकदा तोटा, तुम्ही सोडवलेला आहे, तोच परत आलाय पहा चुकून. तर पहा हा हा प्रश्न मात्र खूप महत्त्वाचा आहे. एक वस्तू एकशे सत्तावन्न रुपयाला विकल्यामुळे दुकानदाराचा जेवढा काही तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा ती वस्तू दोनशे सव्वीस रुपयाला विकल्यामुळे होतो. तर मग सांगा आता त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? फार महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. पहा प्रश्नाकडे जर पाहिलं तर तुम्हाला एक वस्तू दिली आहे, ती विकली एकशे सत्तावन्न रुपयाला आणि आपल्याला सांगितले ती वस्तू एकशे सत्तावन्न रुपयाला विकल्यामुळे जेवढा काही तोटा होतो, समजा आपण मानूया की बाबा एक पट काय होतो त्या ठिकाणी तोटा होतो, तर आपल्याला सांगितलेलं आहे त्याच्या दुप्पट नफा, त्याच्या दुप्पट नफा ती वस्तू दोनशे सव्वीस रुपयाला विकल्यामुळे होतो. आलं का लक्षात? तोटा किती झाला? एक पट झाला. पहा नफा किती झाला आपला? दुप्पट झाला. आता नफा आणि तोटा जर एकत्र दिला तर तुम्हाला मी सांगितलेलं यांची काय करायची बेरीज करायची आहे आणि यांच्यातला फरक काढायचा. पहा दोनशे सव्वीस वजा एकशे सत्तावन्न कितीचा फरक येईल पहा यांच्यामध्ये, सोळातून सात गेले किती राहिले नऊ आणि अकरातून पाच गेले किती राहतील सहा. फरक आलेला आहे आपला एकोणसत्तर रुपयाचा आणि एक टक्के तोटा आणि दोन टक्के नफा मिळून किती आले तीन आले, बरोबर आहे. आता फक्त आपल्याला काय करायचं, एक किंमत काढून घ्यायची. पहा एक टक्क्याची जर एकची किंमत काढायची असेल तर तीनने भाग द्या, तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक नऊ. आलं लक्षात? फक्त तोटा झालाय तेवीस रुपये आणि नफा झालाय पहा तेवीस दोन्ही किती, हा तेवीस दोन्ही सेहेचाळीस. आलं लक्षात? आता तुम्ही तोट्यामध्ये तोटा मिळवला तरी खरेदी मिळणार आहे आणि या किमतीमधून नफा वजा केला तरी आपल्याला खरेदी किंमत मिळणार आहे. आता सोपं आहे काय, आपला एकशे सत्तावन्न रुपयाला एक टक्का तोटा झालाय म्हणून एकशे सत्तावन्न अधिक याच्यामध्ये किती मिळवायचे हे तेवीस. पहा किती येतील, सात आणि तीन दहा, हातचा आला एक, पाच आणि दोन सात आणि एक आठ. त्या वस्तूची जी खरेदी किंमत आहे ही किती आली आपली? एकशे ऐंशी. आता इकडेही तुम्ही सोडवू शकता, हा झालेला नफा मायनस करून पहा. दोन टक्के नफा कमवून वस्तू विकलेली आहे दोनशे सव्वीसला, यातून हा नफा मायनस करून टाका, काही अडचण नाही. पहा सहातून सहा गेले शून्य, बावीस मधून चार गेले अठरा. आता इथं फक्त मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी दोन्ही किमती काढल्यात, तुम्हाला परीक्षेत फक्त एकच काढायची, एक तर झालेला तोटा मिळवा किंवा झालेला नफा मायनस करा आणि त्या वस्तूची काय काढा, खरेदी किंमत काढा. बघा लिहून घ्या आता. आता पहा या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलंय, जेवढा नफा होतो तेवढाच त्या ठिकाणी काय दिलाय, तोटा दिलाय. आता पहिल्या गणितामध्ये जेवढा नफा झालता त्याच्या दुप्पट तोटा झाला होता. मला वाटतंय जेवढा तोटा झाला होता त्याच्या दुप्पट नफा झाला होता. हा, आता इथे मात्र हे प्रमाण दोन्ही सारखं आहे. पहा जेवढ्यास तेवढे, म्हणजे एक टक्का जर नफा झाला तर एकच टक्का काय झाला इथे, तोटा झालाय. पहा एकास एक हा हे प्रमाण आहे. पहा आता काय करायचं, फक्त दोन्ही मधला फरक काढून घ्यायचा. चौदाशे चाळीस आणि बाराशे वीस यांच्यातला फरक किती येईल पहा, चौदाशे चाळीस वजा बाराशे वीस, शून्याशी शून्य, चार मधून गेले दोन, राहिले दोन, चार मधून दोन, किती आला फरक यांच्यातला, दोनशे वीस. अकरा आहे का, बरं ठीक आहे. मग आला फरक किती यांच्यातला, तीनशे वीस आला. पहा आता नफा आणि तोटा यांचं प्रमाण आहे एकास एकच, म्हणून काय करायचं इथे फक्त याला दोननेच भाग द्यायचा. पहा कितीचा भाग जाईल, बे एक बे बे सोळा बत्तीस आणि शून्याला शून्य. बघा आता तुम्हाला तोटा त्यामध्ये मिळवायचा आहे का नफा त्यामधून मायनस करायचा आहे, तुमची मर्जी. पहा आता आपली तोटा झालेली रक्कम आहे अकराशे वीस, त्यात जर झालेला तोटा आपण मिळवला तर आपली खरेदी किंमत येणार आहे शून्याशी शून्य, सहा दोन आठ आणि अकरा आणि एक बारा. खरेदी किंमत किती येणार आहे आपली, बाराशे ऐंशी रुपये खरेदी किंमत येणार आहे. पहा असा प्रश्न आला रे आला की एकच गोष्ट लक्षात घ्या, नफा किती झालाय आणि तोटा किती झालाय हे क्लिअर करायचं. हा, आणि दोन्हीतला फरक काढायचा आणि एकूण दोन्हींची बेरीज करून भाग द्यायचा आणि एक प्रमाण काढायचं. आणि शक्यता झालेल्या तोट्यामध्ये तोटा किती मिळ झालाय ना हे मिळवायचा, कारण बेरीज करायला तुम्हाला सोपं जातंय म्हणून. हा, आणि त्या वस्तूची काय काढायची, खरेदी किंमत काढायची. काय अडचण नाही, येईल मग आता पुढचा सोडवता. हा.
पहा, परत प्रश्न दिलाय तुम्हाला, एक वस्तू चारशे वीस रुपयाला विकल्यामुळे जेवढा तोटा होतो त्याच्या तीन पट नफा ती वस्तू पाचशे रुपयाला विकल्या विकल्यामुळे होतो. तर सांगा मग त्या वस्तूची खरेदी किंमत किती? परत सांगते, इकडे लक्ष द्या. आपल्याला या ठिकाणी तोटा किती पट झालेला आहे? फक्त एक पट झालेला आहे आणि नफा मात्र किती पट झालाय? तीन पट झालाय. एकूण नफा आणि तोटा यांची जर बेरीज केली तर किती पट होते? चार पट होते पहा. आणि दोन्ही किमतींमधला फरक जर काढला तर किती आहे? ऐंशी. जर चारने भाग दिला तर चार दोन्ही आठ, एक प्रमाण बरोबर येणार आहे वीस. म्हणजे तोटा झालाय आपला वीस आणि नफा झालाय आपला साठ. एवढं आलं का डोक्यात तुमच्या? आता तोटा होऊन झालेली रक्कम किती आहे पहा, चारशे वीस. याच्यामध्ये फक्त हे वीस ॲड करा, त्या वस्तूची खरेदी बरोबर येणार आहे चारशे चाळीस. बरोबर आहे? आलंय का नाही लक्षात? का परत सांगू? आलंय ना नक्की? प्रॅक्टिससाठी देऊ का मग आणखीन असे? हा पहा, घ्या लिहून प्रॅक्टिससाठी. सेम असाच प्रश्न आहे पहा. पहा पुढचा एक प्रश्न घ्या सोडवण्यासाठी. पहा बघा, हा नवीन आहे का? घ्या हा सोडवण्यासाठी. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या लेक्चरमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे असे दोन प्रकार कव्हर केलेले आहेत. तर पहिला जो प्रकार आहे पहा, त्याची ट्रिक्स खूप इझिली मी तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त वर्ग करायचा आहे आणि त्याला काय करायचं आहे, शंभरने भाग द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा जो दुसरा प्रकार आहे, दुप्पट नफा असेल, तिप्पट नफा असेल, तर यांच्यातला फरक काढायचा आणि नफा तोट्याच्या प्रमाणाने त्यांना काय करायचं, भाग द्यायचा आहे. आजच्या ट्रिक्स कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्या भेटूयात आपण अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.